नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि रात्रीपासून लाईट नाही म्हणून सबस्टेशनमधूनच काहीतरी घोटाळा असेल, प्रॉब्लेम लाईटीचा म्हणून आम्ही बसलोत. आणि घोटाळा कुठं तर डीपीतच हे होतं. फ्यूज बघितले पण ड्रापकडं कोणी बघितलं नाही, तर ड्राप गेलेले होते, त्याच्यामुळं लाईट नव्हती. आणि सकाळी सकाळी 8, 7:45पर्यंतच लाईट राहते आणि आपली कुट्टी करायची राहिली. तसं पण सकाळीच ऊस आणला होता, झालंच नसतं. तर हे सकाळी रात्री काल तोडल्याला ऊस हे असं आणून टाकलेला आहे ते सकाळी सकाळी. पण आता कुठे होणार नाही ऊसाची, कारण आता थ्री फेज लाईट नाही आणि थ्री फेजवरचीच आपली कुटीवरची मोटर आहे. तर असा घास तोडून आणलेला आहे हा थोडासा, असा एवढा निब्बर नाही, जरा बऱ्यापैकी जरा थोडासा कवळा मध्यम मध्यम आहे. तर आता ते ना घास आहे ना आपल्याला अडकी त्यात कातरून टाकायचा आहे, तर त्याच्यामुळे ते तिकडेच ठेवलेला आहे. तर आता हे सगळा घास सगळ्या जनावराला आहे ना आपल्याला अडकीतात कातरून टाकायचे. एक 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 टप म्हणजे एक भूत ठेवला होता भरून भुसकाटाचा सोयाबीनचा, ते टाकला सकाळी. आणि आता थोडासा घास. कधी कोणाला आणि कशाला महत्त्व येईन सांगता येत नाही. एरवी बिचारा कोपऱ्यात पडून असतो, त्याला कोणी बघत सुद्धा नाही. आणि आज बघा ह्याला म्हणजे ह्याचं महत्त्व आज समजलं. हे असं आणि होतच होतं, एक महिन्यातून, 2 महिन्यातून, 15 दिवसातून कधी कधी ही पाळी येतेच येते. लाईटचा घोटाळा तरी असतो काहीतरी, म्हणजे कधी आपल्या कुटीची मोटर जळालेली असते किंवा काहीतरी अडचणी येतात आणि त्यावेळेस ना ह्या बिचाऱ्यावर पाळी येतेच येते. ह्याला बाहेर काढून आपल्याला अशा पद्धतीने कातरून टाकावंच लागतं. आणि ह्याचं जे हे आहे ना खूप जुनं आहे, ह्याचं खालचं फक्त लाकडाचं होतं, तर ते आपण लोखंडाचं ते आहे ना हे करून घेतलेलं आहे, कारण लाकडाचं सारखं कुजणं किंवा त्याला चीर पडणं किंवा ते मोडणं तोडणं किंवा कीड लागत होती त्या लाकडाला ना, कीड हे लागणं ते होतं. त्यामुळे हे लोखंडाच्या अँगलच्या ह्यालाच असं अशा पद्धतीने हे आपण वेल्डिंग करून नट बोल्टांनी फिटिंग करून घेतलेली ह्या त्याची.
एक दिवस मध्ये करून कोंबड्या सोडते. इथं कोंबड्या दोन कोंबड्या बसवलेल्या आहेत आपण. मागच्या वेळेस दोन कोंबड्या आपण बसवल्या होत्या ना, बऱ्याच वेळा कोंबड्या बसवल्या. हे बघा, ह्या दोन कोंबड्या बसवलेल्या आहेत आपण इथं ह्या दोन झापामध्ये. आणि महाग पावसाळ्याच्या ह्याच्यात आहेत ना आपण ह्या ह्या झापामध्ये असं बसवलेल्या आहेत. आणि मागच्या ह्याला आहे ना आपण मागं एकदा पाऊस चालू होता ना चांगला, त्यावेळेस दोन कोंबड्या बसवल्या होत्या. पण कोंबड्या आहेत ना उभाच राहायच्या अंड्यावर, अंड्यावर बसल्याच नाहीत. तर त्याच्यामुळे ना आपले 20-20 अंडे म्हणजे 21-21 घातले होते, पण ते खराब झाले अंडे, ते उचलून असेच फेकून दिले. कोंबड्या काय बसल्याच नाहीत अंड्यावर, त्याच्यामुळं ते फेकून द्यावं लागले. तर आत्ता दोन कोंबड्या अजून बसवलेल्या आहेत. आणि त्यांना काय करते मी, असं दिवस मावळीच्या टायमिंगला सोडत असते. ह्या उठत नाहीत तरी पण आत्ता ज्या बसवलेल्या आहेत ना कोंबड्या त्या उठत नाहीत. त्यांना उचलून बाजूला टाकावं लागतं, सोडावं लागतं, त्यावेळेस उठत्यात. तर आता हे बघा, म्हणजे बऱ्याचशा आहेत आपल्या अगोदरच्या पण इथं पुढे आहेत कोंबड्या आपल्या अंडावरच्या, त्या इकडे आतमध्ये शिरलेल्या आहेत शेडमध्ये. तर त्यांना उचलून टाकावं लागतं. आता जवळजवळ 8-10 दिवस झालं, अजून 10 दिवसांनी आपले पिल्ले निघते ना. तर दोन कोंबड्या सोबतच बसवलेल्या आहेत. दोन कोंबड्या सोबत सोबत बसवण्याचं कारण कमी जास्त जरी पिल्ले निघले तरी आपल्याला काय करता येतं, दोघींचे पिल्ले आहेत ना आपल्याला एक कोंबडीच्या मागं लावता येतात. त्याच्यामुळं दोन कोंबड्या कधी पण सोबतच बसवते मी. तर ह्या वेळेचं नाही तसं झालं. तर आता आणि आता दिवस मावळीच्या टायमिंगला सोडलं तरी पण म्हणजे तिथं जरी नाहीत बसल्या तरी इकडं येऊन बसतात, त्यांच्या ज्या खुड जाग्यावर बसलेल्या असतात ना तिथून उचलून आपल्याला त्याच्यावर ठेवता येते आता. आणि काय झाले, कुत्रे आणि मांजरी इतक्या झाल्यात ना, त्याच्यामुळं आपल्याला अंडे उघडे ठेवून पण इकडं तिकडं पण करता येत नाही. त्यापेक्षा ते लोखंडी झापाने ही करून टाका आणि इकडं त्यांच्या ज्या अंडे द्यायला जागा ज्या जाग्यावर खूट झाल्या होत्या तिथून उचलून अंड्यावर ठेवा, असंच करते कधी पण. आणि एकदा अंड्यावर बसला नाहीत आणि एकदा दोन्ही पण कोंबड्यांचे अंडे कुत्र्यांनी खाल्ले. हे जे झाप होते ते आपल्याला शाळेच्या पिल्ल्यासाठी लागत होते लोखंडाचे, आणि जे असे फोकाचे झाप असतात ना त्याच्यावरही केलं तर झाप तोडून कुत्र्याने आपले दोन्ही कोंबड्यांचे अंडे खाल्ले. म्हणजे 20 20 40 80 अंड्याचं आपलं नुकसान झालं होतं असं. त्याच्यामुळे बरेच दिवस झालं कोंबडी बसवायच्या डोक्यातच घेतलं नव्हतं, तर आता बसवल्यात. तर मंडळी आता तुम्ही म्हणाल की ही दिवस मावळ टायमाला इकडं कुठं निघली, तर असं काही नाही. रोजच्या रुटीनप्रमाणे आपण दोन गाय आणून बांधल्या होत्या. एक ह्या 4 दिवसामध्ये आणल्या नव्हत्या, तर आज दुपारच्या नंतर चांगलं वार सांडलं होतं. आणि जर का दुसरं काम असेल ना एखादी म्हणजे बाहेरची बाई असेल सोबत काम करायला, तर हे असं आणून बांधायचं हे करायचं होत नाही गायांना, कारण तिच्याबरोबर काम करायचं का इकडं तिकडं हे गायांना बांधायचं सोडायचं असं होतं. त्याच्यासाठी ना रानात दुसरी बायका असली एखादी कामाला तर बांधत नाही मी गायांना, नाही बांधत. गाई नाही वासरं नाही, दावणीलाच ठेवत. धाराचा टायमिंग 7च का, तर काय होतं माहिती का मंडळी, 10-15 दिवसातून कधीतरी बाहेरच्या बायका असतातच सोबत, आणि बाहेरच्या बायका असल्या की कधी पण हे होतं. आमच्याकडे वेळ आहे ना, सुट्टीचा वेळ आहे तर 6 5:45 असाच आहे. तर सुट्टी झाल्याच्या नंतर घरी जा, हातपाय तोंड धुवा, चहा पाणी घ्या, दिवसभर थकवा आलेला असतो. आणि तिथून पुढं कधी असेल काढलेलं शेण तर ठीक, नसेल काढलं तर शेण मागं ओढायचं, खुराक चारायचं, धाराला लागायचं. त्यावेळेस सातच वाजतात. त्याच्यामुळे ना ते 7चाच टायमिंग ठेवलेला आहे. घरी असो किंवा रानातलं काम असलं काही असलं तरी मग ते एक दिवस कधी कधी काम लागून राहिलं तर 8-8 दिवस पण रानातलं काम लागून राहतं. असं काढणी कुडणीच्या टायमिंगला तर ना सुगी असते ना त्यावेळेस 8-8 10-10 दिवस काम चालू राहतं. मग त्यावेळेस कसं होतं, आज काढायचं आपण 6:30 5 वाजता असं धार काढायचे, म्हणजे 6 5-6 वाजता असं धार काढायचे आणि दुसऱ्या दिवशी लगेचच उशीर झाला की 7 वाजता. त्याच्यामुळं ते 7 6:30च्या पुढंच टायमिंग ठेवलेलं आहे धारासाठी असे. तर आता गायाला घेऊन जाऊ, अंधार पडायला लागला आहे चांगलाच. शेणपाणी झालेलं आहे आपलं, खुराक हे चारून झालेलं, फक्त ह्या दोन गायांना खुराक चारायचं आणि धाराला लागायचं.
तो बघा, सूर्यास्त झालेला आहे. थोड्याच वेळात अंधार पडन. गायांना सोडलं की त्या डायरेक्ट घरी जातात, त्यांना सरूची सवय, तर त्यांना सोडून देऊ आणि जाऊ आपण पण. आणि बघा, ही कोंबडी जवळजवळ 4 दिवस झालं दीड पायावरच उड्या मारीत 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 पळते. कारण आहे ना, हिच्या पायात आहे ना, जे आपण ह्याचे सुग्रासाचे ज्यातनं ठीक आहे, आपण पोते हे उसवले की त्याचे जे दोरे असतात ना, ते दोरा हिच्या पायामध्ये अडकला आहे. तरी पण काळजी घेते की उसवल्याबरोबर लगेचच चुलीमध्ये टाकायचं किंवा बाजूला कुठंतरी हे करून ठेवायचं. पण असंच अवचकलीने राहिलं असेल किंवा पडलं असेल कुठं, तर हे पाय अडकलाय आणि एकदम फसून बसलं आहे. काढायचं ह्याला ब्लेडच लागतं, पण तरी पण जपून जपून हळूहळू हळूहळू काढून घेतलेलं आहे. आणि 3 दिवस झालं धरायचा प्रयत्न करते, पण कोंबडी काय ही हाती लागतच नाही. झाडा तरी पण दीड पायावरच, पण झाडावर डायरेक्ट जाऊन बसते. आणि ह्या कोंबड्या ज्या आपण सोडल्या होत्या मगाशी, दिवस होता थोडंसं अंड्याहून बाजूला, तर ते तर त्यांच्या जागेवर बसल्या होत्या जाऊन, ज्या की आपण खोडू जिथं बसलेल्या आहेत ना तिथं जाऊन बसलेल्या होत्या. तिथून उचलून ह्याच्यावर आणून ठेवलं. तिथे येडं घालत होत्या बाजूला, पण हे झाप आहेत ना झाकलेले होते, त्याच्यामुळं त्या बाजूला जा इथून बघून डायरेक्ट आपल्या त्यांच्या अंडी घालतात ना त्या जागेवर जाऊन बसल्या. त्याच्यामुळं त्यांना इथं बसायला हे झालं नाही, म्हणजे बसता आलं नाही. आणि धारा सगळ्या झालेल्या आहेत, आपल्या गाईच्या धारा झालेल्या आहेत. आणि ही म्हशीची, आणि म्हशीचं आहे ना कसं आहे, तिला तिला तिचं पिल्लू सोडावंच लागतं आपल्याला पाहणवण्यासाठी, तशी ती धारच देत नाही. म्हशीची जात म्हणजे ती कुठली कुठली पण म्हैस असो, गावरान असेल तुमची, ती पंढरपुरी असेल, शिंगाळू म्हणजे असेल किंवा हे असेल कुठली पण, तिला तिचं पिल्लू सोडावंच लागतं ते. आणि मेन म्हणजे तिला भाला किंवा काही मशीन हे नाही, तिला हा म्हशीची धारेनं हातावरच काढावं लागते. क्वचित एखादीच कुठेतरी हे असेल किंवा तिला मशीन धाराची मशीन लावली नाही तर धार देते. पण मी तर बघितलंच नाही कुठंच की ती म्हशीची जात की अशी मशीन दूध काढून देते म्हणून. नाही, म्हशीचं दूध हातानेच काढावं लागतं. आपल्या गायांचं दूध काढून झालेलं इथं ना बघा, अजून कुणीच आलेलं नाही घरी, तर एकटीलाच हे धारा काढायला येतात. सगळं झालेलं आहे. आपण गाय आणल्यानंतर शेण टाकलं, नाही शेण अगोदरच टाकलं होतं, खुराक चारलं. ज्या 2 गायाचा होत्या ना त्यांना आपण खुराक चारलं आणि गायांच्या धारा काढून घेतल्या. आणि शेवटला ह्या म्हशीचे धार काढून घेते. आणि हे जे पाणी, हे जे पिल्लू हिचं जे वगैरे आहेत ना ती पेलेले असल्यावर इतकं चिकट चिकट त्याचं हे लागतं ना, त्याच्यामुळे अगोदर सगळं चांगलं जे पाणी आणूनच हिचं सगळी कास धुवावं लागते, नंतरच मग हिला दूध काढावं करावं लागतं. तर ते तरी बरं आहे की एखादी म्हैस आहे ना बाईला नाही धार काढून देत, पण हिचं नाही तसं, ही कुणालाही देते. घरात तिघंजण आहेत ना, तिघा जणांना तिघा जणांपैकी कुणालाही म्हैस धार काढून देते. जास्त काही दूध निघत नाही हिचं, 5-6 लिटर निघतं. पण एक सडाला आहे ना आपण हातच लावत नाहीत, म्हणजे त्या वगारीसाठीच सेपरेट तिला ठेवलेलं आहे. तिथं जितकं निघेल तितकं तिला पिऊन द्यायचं. 3 सडातूनच दूध काढतो, तर आपलं 2.5 लिटर दूध निघतं 3 सडामधलं. तर आता म्हशीची धार काढून घेऊ.
आणि बघा आपलं म्हशीची धार काढून झालेली, एक 2.5 लिटर दूध आपलं काढून झालं म्हशीचं. आणि शेवटला ठेवत असते त्याला, ह्या वगैरेला प्यायला ना शेवटला ठेवत असते. बघा एवढं असं दूध हे निघलेलं आहे. आणि हे पातेलच घेते, मला पातेल्यातच धार काढायला परवडते म्हशीची, म्हणजे बरं वाटतं पातेल्यामध्येच.
बरोबर 8 वाजलेले आहेत आणि 8 वाजता पूर्ण सगळं कठ्यातलं कामावरून हातपाय तोंड धुवून आत्ताच घरात आले. आणि स्वयंपाकाचं नाही काय ताण, स्वयंपाक दिदूनी काय केलं काय नाही विचारलं मी, त्यांनीच काहीतरी केलेलं असेल. तर जेवायची पण इच्छा नाही, थोडंसं 4 वाजता जेवण झालेलं होतं. तर बघू भूक लागली तर खाऊ, थोडासा आराम करून 5-10 मिनटं. आणि
सगळ्यात सुखी कोण असं म्हणलं जातं तर ज्याला आहे ना जे म्हणजे अंथरुणावर अंग टाकल्याबरोबर झोप लागते ते जगातला सगळ्यात सुखी माणूस. तर माझं तसंच होतं, दिवसभर इतक्या धावपळीने आणि कामाने ह्याने अंग टाकल्याबरोबर झोप लागते, मला तरी लागतेच बघा. तर असा झाला आपल्या दिवसाचा शेवट.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.